दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर अमुचे जुळती. ज्ञानगंगा ही प्राणगंगा बनून ज्या मातीत रुजली अशा समृद्ध मातीतून उमललेल्या वारणा शिक्षण संस्थेची स्थापना ऐतवडे खुर्द येथे 1972 साली झाली. ज्ञानाचा दिवा सामान्यांच्या घरात तेवत ठेवण्यासाठी साहित्यप्राज्ञ स्वर्गीय बाजीराव बाळाजी पाटील यांनी सा विद्या या विमुक्तया हा संदेश देत वारणा शिक्षण संस्थेची स्थापना केली. शैक्षणिक क्षेत्रातील एक उच्च विद्याविभूषित नेतृत्व, पत्रकारितेचा गाढा अभ्यास, महाराष्ट्र राज्याचा कृषीभूषण पुरस्कार असं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व डॉक्टर प्रताप पाटील यांच्या दूरदृष्टीतून साकारलेल्या वारणा संकुलाने नुकताच आपला सुवर्ण महोत्सव साजरा केला. वारणा संकुलाला आलेली ही सुवर्ण झळाळी आणखी तेजोमय होते जेव्हा प्रत्येक शाखेच्या कार्याचा आणि त्याच्या गुणवत्तेचा लेखाजोखा समोर येतो. एक परिपूर्ण व्यक्तिमत्व घडवणारे वारणा संकुल, ज्या संकुलात ज्ञान, कला, क्रीडा, संगीत, विज्ञानाचे धडे दिले जातात, यातून एक परिपूर्ण माणूस घडवण्याचा आत्मविश्वास त्यांना दिला जातो. संस्थेच्या स्थापनेसोबतच छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने उभं राहिलेलं शिवराज विद्यालयानंही नुकतंच आपलं सुवर्ण महोत्सव वर्ष साजरं केलं. परंपरेसोबत फक्त मळलेली वाट न धरता शिवराज विद्यालयाने नेहमीच नाविन्याची कास धरली आहे. पाठ्यक्रमामध्ये सेमी इंग्रजी माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण देणारे हे या परिसरातील पहिलेच विद्यालय ठरले आहे. अनुभवी शिक्षक वर्ग आणि गुणवत्तेची पाठराखण करणारे संस्थेचे विश्वस्त, जागरूक पालक या त्रिसूत्रीतून शिवराज विद्यालयाने आपल्या गुणवत्तेची परंपरा जपली आहे. शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षेमधील BDS, NTS, विज्ञान परीक्षा अशा स्पर्धेचे एक व्यासपीठ म्हणून शिवराज विद्यालय ओळखलं जातं. आपल्या गुणवत्तेमध्ये या विद्यालयाने कधीच तडजोड केली नाही. आजही शिवराजचे शेकडो विद्यार्थी देश विदेशात आपले करिअर घडवित आहेत. शेकडो डॉक्टर, इंजिनियर, व्यावसायिक घडवण्याचा प्रयत्न या विद्यालयाने केला आहे. शिवराजमध्ये विद्यार्थ्यांचं सर्वांगीण व्यक्तिमत्व घडवण्यासाठी शालेय आणि सहशालेय अनेक उपक्रम राबवले जातात. क्रीडा क्षेत्रामध्ये शिवराज विद्यालयाने नेत्रदीपक असं यश मिळवलं आहे. कुस्ती हा इथल्या जिव्हाळ्याचा विषय. पश्चिम महाराष्ट्रातील काही मोजक्या विद्यालयांमध्ये असलेल्या कुस्तीच्या आखाड्याची परंपरा शिवराजने मोठ्या दिमाखाने जपली आहे. मातीच्या कुस्तीचा आखाडा हे या विद्यालयाचं वैभव आहे. असंख्य मल्ल घडवीत आज शिवराजने कुस्तीच्या क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला आहे.
विद्यालयामध्ये अनेक पारंपरिक दिवस, जयंत्या, पुण्यतिथी, स्मृतिदिन यामधून विद्यार्थ्यांना अनेक मान्यवर विभूतियांचा परिचय करून दिला जातो. यामधून विद्यार्थी आदर्शाचे धडे घेत आहेत. बुद्धिविकास वाचनालयाच्या माध्यमातून विद्यालयामध्ये निबंध, वक्तृत्व, रांगोळी अशा विविध स्पर्धेंचे आयोजन केले जाते. बुद्धिविकास वाचनालयाशी इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याची नाळ जोडली गेली आहे. दैनिक सकाळकडून घेतल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेमध्ये इथला विद्यार्थी विविध रंगांशी खेळत आपला छंद जपत आहे. रंगात रंगणाऱ्या इथल्या बालचित्रकारांची अदाकारी काही औरच असते. सामान्य ज्ञान स्पर्धेमधून विद्यार्थी स्पर्धा परीक्षांसाठी तयार होतात, आपल्या बौद्धिकतेचा कस लावतात. या विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्राध्यापकांच्याकडून त्यांच्या शालेय वयातच स्पर्धा परीक्षांचे धडे दिले जात आहेत. संवाद व्यासपीठाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जगाची ओळख निर्माण करून दिली जाते. परिसरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्तित्वांचा परिचय संवाद व्यासपीठाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करून दिला जातो. विज्ञान या विषयामध्ये शिवराज विद्यालयाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. डॉक्टर प्रताप पाटील व डॉक्टर प्रज्ञा पाटील यांच्या प्रेरणेने शिवराजमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवलं जातं. मुलांना वैज्ञानिक ज्ञान मिळावं यासाठी नेहमीच प्रोत्साहन दिले जाते. गुणवत्तेबरोबरच शिवराज विद्यालयाने आपली सामाजिक जबाबदारी नेहमीच जपली आहे. सायकल रॅली, निर्भया रॅली यामधून अनेक सामाजिक समस्यांची मांडणी समाजापुढे करीत विद्यार्थ्यांना सामाजिक समस्यांची जाणीव करून देण्याचं काम हे विद्यालय करीत आहे. माध्यमिक विद्यालय कुरळप ही वारणा संकुलाची एक भगिनी शाळा. या विद्यालयामध्ये पारंपरिक शिक्षणाबरोबरच मिलिटरी प्रशिक्षणाचेही धडे दिले जात आहेत. प्रचंड शिस्त, बौद्धिक काटेकोरपणा आणि आदर्शाचे संस्कार देत माध्यमिक विद्यालय कुरळपने अल्पावधीतच आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. शालेय व सहशालेय अनेक उपक्रम राबवित इथल्या मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षकांनी मुलांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे.
गुणवत्तेत चमकणाऱ्या आणि परीक्षांमधून आपल्या बौद्धिकतेचा परिचय करून देणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत इथल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये नवप्रेरणा पेरली आहे. विद्यालयामध्ये विविध पारंपरिक दिवस मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. 15 ऑगस्ट स्वतंत्रता दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हे राष्ट्रीय सण उत्साहाने साजरे केले जातात.
सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचं, राजा शिवछत्रपती महाराजांचं, राजा शिवछत्रपती महाराजांचं.
पारंपरिक खेळांच्या मध्ये कबड्डी, कुस्ती या मैदानी खेळामधून इथले विद्यार्थी आपल्या चमकदार खेळाचे प्रदर्शन करताना दिसतात. क्रीडा स्पर्धांमधून चमकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला इथे नेहमीच प्रोत्साहन आणि कौतुकाची थाप मिळते. विज्ञान प्रदर्शनामधून इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला विज्ञान साहित्य हाताळता यावे यासाठी विज्ञान वाहिनीसारखे उपक्रम इथे राबवले जातात. योगाचे धडे बाल्यावस्थेत देत विद्यालयामध्ये योग शिक्षणही दिले जाते. क्रीडा आणि गुणवत्तेसोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होणारा इथला विद्यार्थी एक अष्टपैलू विद्यार्थी म्हणून घडत आहे. एक परिपूर्ण व्यक्तिमत्व घडवणारे वारणा संकुल, ज्या संकुलात कला, क्रीडा, संगीत, ज्ञान, विज्ञान यांचे धडे देत विद्यार्थ्यांना माणूस म्हणून जगण्याचा आत्मविश्वास प्रदान करणारे व्यासपीठ. एक परिपूर्ण व्यक्तिमत्व घडवणारे वारणा संकुल, ज्या संकुलात कला, क्रीडा, संगीत, ज्ञान, विज्ञान यांचे धडे देत विद्यार्थ्यांना माणूस म्हणून जगण्याचा आत्मविश्वास प्रदान करणारे व्यासपीठ या संकुलात उभे केले जात आहे. 12 जानेवारी संपूर्ण भारतभर युवा दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय परंपरा जगाला सांगत तुम्ही मला 100 तरुण द्या, मी हा देश बदलवून टाकेन हा आत्मविश्वास देणारे स्वामी विवेकानंद यांच्या स्मृती जागृत करणारा हा दिवस. महाराष्ट्राचे स्वराज्याचे स्वप्न साकारणाऱ्या मराठी मनाचे आराध्य छत्रपती शिवरायांना जन्माला घालणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचा आज स्मृती दिन. या निमित्तानं या संकुलामध्ये अथर्व संस्कृती या व्यासपीठाची निर्मिती करण्यात आली आहे. गीत, संगीत, नृत्यातून बहरत असतं मानवी मन.
विद्यार्थी हा ज्ञानसंपन्न होताना त्याचं मन कलासंपन्न होणंही तितकंच गरजेचं असतं. ही कलासंपन्नता निर्माण करण्यासाठी वारणा संकुलाच्या वतीने या उमलत्या कळ्यांना निर्माण करून दिलं आहे एक सांस्कृतिक व्यासपीठ. माणसांना जगण्याच्या अनंत कला आपण शिकवल्या, परंतु आनंदी जगण्याची कला शिकवण्यात आपण पाठीमागे राहतो की काय, हा प्रश्न आज समाजासमोर येत असताना ज्ञानाला कलात्मकतेची जोड मिळाल्यास आनंदी जगता येतं हे ओळखून वारणा संकुलानं विद्यार्थ्यांचा कलात्मक विकास साधला आहे. शिवराज विद्यालय ऐतवडे खुर्द, माध्यमिक विद्यालय कुरळप, बाबा पाटील ज्युनियर कॉलेज, आदर्श बालक, वारणा महाविद्यालय या सर्व शाखांमधून इथला विद्यार्थी एक परिपूर्ण माणूस म्हणून घडत आहे. वारणा संकुलाच्या या सर्व विद्यार्थ्यांमधून एक परिपूर्ण माणूस घडवण्याचा आमचा हा मानस.